नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका नवीन सफरसोबत. तर असं म्हणतात Indore भारतामधील सर्वात स्वच्छ शहरांपैकी एक शहर आहे. तर आज आपण Indore ची सफर करणार आहोत. रात्री Ujjain मध्ये स्टे केला आणि सकाळी सकाळी आता ट्रेनने आलेलो आहोत. 9 वाजताची ट्रेन होती. साधारण 1 ते दीड ते 1.75 तास लागतो म्हणजे Ujjain मधून Indore पर्यंत येण्यासाठी. तर आता उतरलेलो आहोत स्टेशनला. Indore जेवढं चवीने भरलेलं शहर आहेच ना, तेवढंच श्रद्धेने सुद्धा ओथंबलेलं आहे. तर आपण आता लगेचच इथून रिक्षा करून आपल्याला, कारण की संध्याकाळी परत रिटर्न जायचं आहे, तर इथे रिक्षा केलेली आहे आणि पूर्ण ते जे जे मेन पॉईंट आहे ते दाखवणार आहे. 500 रुपये दिले आम्ही त्यांना आणि एक 4 ते 5 पॉईंट काहीतरी आहे, ते पण जवळजवळच आहे, त्यामुळं लगेच होईल आपलं ते फिरून. आणि संध्याकाळी आपल्याला सराफा बाजार पण करायचा आहे. तर इथे 11:30 वाजलेले आहेत आत्ता. मित्रांनो, खरं तर आम्ही आल्या आल्या ना पहिल्यांदा इथल्या स्पेशल पोह्यांवर ताव मारला, कारण की आम्ही तिथून काहीच खाऊन नव्हतो आलो. त्यामुळे म्हटलं आता इथे पहिल्यांदा आपण काहीतरी इथले फूड फेमस जे आहे ते त्याला ताव मारला आम्ही पोह्यांवरती. आणि आता एक एक पॉईंट पाहण्यासाठी निघालो आहे.
मोहल्ले में राजवाड़ा है, मतलब वो बता दो, वो बाजार आ गया, दूसरा बाजार है, सब चिपके हुए एक साथ में।
अच्छा.
मतलब दो
बस से आने के लिए भी बहुत टाइम लगता है, वो ब्रिज का काम चालू है इसलिए.
हाँ, रोड का काम चल रहा है ना.
हाँ, बहुत.
आप गए थे क्या Ujjain अभी?
हाँ, Ujjain जाके आए हम. कल Ujjain थे, आज अभी ट्रेन से फिर इधर आए.
2028 की 27 की तैयारी चल रही है ना?
हाँ.
2026-27 में सीएस है ना?
हाँ, बराबर है.
कुंभ का मेला है ना, तो उस चक्कर में तैयारी अभी से चालू कर दी.
चालू किया, हाँ, बराबर.
तर सफरला सुरुवात केली आणि सगळ्यात पहिल्यांदा आम्ही आलो कृष्णपुरा छत्री राजवाड्यामध्ये. तर इकडे चाललो आहे आणि खूप छान असा नजारा पाहायला मिळतो आहे, पाहू शकता फोटोज वगैरे किती सुंदर निघतील ना, मस्तच. तर काय झालं, आम्ही तिकडे गेलो आणि ते त्या दिवशी बंद होतं, म्हणून आम्ही लगेच दुसऱ्या ठिकाणी यायचं ठरवलं. तर इथे आता बडा गणपती इथे आलेलो आहोत आपण. तर मंडळी, इथे बडा गणपती नावाप्रमाणेच इतकाही छान असा मोठा गणपतीची मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळते. तर जवळजवळ 25 फूट आणि तेजस्वी अशी मूर्ती आहे आणि तुम्हाला दाखवते पुढे. तर मूर्तीकडे पाहिलं आणि लगेच आपल्या mumbai च्या लालबागच्या राजाची मूर्ती डोळ्यांसमोर उभी राहिली बरं का. इतका सुंदर असा देखणा दिसत होता.
दर्शन घेऊन बाहेर पडलो आणि लगेच दुसऱ्या ठिकाणाची ओढ लागली. तर आता आपण आलेलो आहोत अहिल्याबाई होळकर वाडा इथे. तर आत्ता आपण Indore च्या ऐतिहासिक आणि भव्य अशा राजवाड्यात आलेलो आहोत आणि इथे भरपूर असं आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. मित्रांनो, हाच तो राजवाडा जिथून अहिल्याबाई होळकरांनी संपूर्ण राज्याची सूत्र सांभाळली होती. येथील भिंती अजूनही काहीतरी बोलतायत असं जाणवतं. शब्द नाही, पण इतिहासाच्या पावलांनी जाणीव नक्कीच होते. प्रत्येक दरवाजात, प्रत्येक वळणात. असं सांगण्यात येतं, इसवी सन 1747मध्ये मल्हारराव होळकर यांच्या कारकिर्दीत हा राजवाडा बांधण्यात आलेला होता. समोरच लाकडी प्रवेशद्वार हे आकर्षणाचं केंद्र असं मानलं जातं. याच राजवाड्यामध्ये प्राचीन फर्निचर, हस्तलिखिते, पोशाख आणि शस्त्र यांचा म्युझियमसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. तर आता आपण वरती चाललेलो आहोत. तर हे जुन्या काळचं इथे शस्त्र, परत पोशाख आणि भरपूर असं आहे पाहण्यासाठी. तर तुम्ही आलात तर इथे नक्की भेट द्या. तर हे पाहू शकता, त्यावेळी त्यांच्या काळी असणारा हौद हा एवढा मोठा आणि किती जाड असा लोखंडाचा आहे.
गोळी. बाबा, हे कपडे बनवायचे आहे, कपडे बनवायचे आहे.
मित्रांनो, इथे जवळजवळच खूप काही पाहण्यासारखं आहे आणि भरपूर ठिकाण आहे जे की तुम्ही explore करू शकता. तर आता आपण आलेलो आहोत कांच महलमध्ये. तर हे मंदिर असं आहे की सगळ्या ठिकाणी जवळजवळ दरवाजापासून तर झुंबरपर्यंत सर्व काही आपल्याला काचेमध्ये पाहायला मिळतं. इतकं सुंदर आणि प्रसन्न वाटतं, खरं सांगते. तुम्ही आल्यानंतर इथे सुद्धा एकदा या आणि एक्सपिरियन्स घ्या इथला, खूप छान आहे. सर्व काही फिरून झालं आणि संध्याकाळची वेळ झाली. थोडंसं आम्ही टाइमपास केला. विजय चाट हाऊस इथे आलो म्हणजे खाण्यासाठी. तर सगळ्यात अगोदर आम्ही सुरुवात खाण्यापासून केली. आम्ही आता आलेलो आहोत इथे सराफा बाजारमध्ये. तर खरं तर हा बाजार रात्री 9 ते 10च्या नंतरच खराखुरा सुरू होतो, पण वेळेअभावी आम्ही लवकरच आलो आणि पहिली सुरुवात तर खाण्यापासूनच केली. नंतर आपण शॉपिंग पण करणार आहोत. पुढे समोर गल्ली आहे, तिकडे आपण शॉपिंग करणार आहोत. तर हे पाहू शकता असा नजारा आहे आणि पहिल्यांदा आपण इथे कचोरी खूप छान होती, ते खूप मस्त लागली. शिवणे तर 3-3 खाल्ल्या.
कसं आहे? चांगलं आहे ना?
मी तर दिवसातून 3 कचोरी खाल्ले.
किती?
3 कचोरी.
तर इथे ना साड्यांच्या दुकानामध्ये आलो होतो. भरपूर अशी साड्यांची दुकानं आहे, अगदी 100पासून तर म्हणजे स्वस्तातल्या स्वस्तात आणि जास्त किमतीमधल्या पण आहेत, कारण इकडे साड्या प्रसिद्ध आहेत. त्यामुळे आम्ही म्हटलं काहीतरी शॉपिंग म्हणून साड्या घेतल्या, हे पाहू शकता, आणि 1-2 ड्रेस पण घेतले. तर इथे पाहू शकता आता आपण आलेलो आहोत, तिथे थोडंसं बसूयात आपण आणि जे काही सामान घेतले ना ते व्यवस्थित आपण आता बॅगमध्ये ठेवणार आहोत, कारण की आपल्याला आता स्लीपर बसने पुन्हा रिटर्न जायचं आहे. त्यामुळे बॅग ठेवून द्यायची खाली आणि त्याच्यामध्ये आपण आता व्यवस्थित सगळं अरेंज करूयात आणि थोडंसं इथे थांबूयातसुद्धा.
येते का नाही? हां,
बस बस चालतात बघ,
तिथे कुठे नसावचं चढायला.
चालतं.
आपण बस पकडूनच जाऊ.
आणि हे पाहू शकता आता थोडी थोडी गर्दी होत चाललेली आहे म्हणजे माणसांची. तर खराखुरा रात्री 9 ते 10च्या नंतरच इथे सुरुवात होते. रात्री 12:30 1पर्यंत चालू असतो हा सराफा बाजार. जास्त करून खवय्ये जे आहेत त्यांच्यासाठी तर खरंच स्वर्ग मानला जातो इथे. चला तर आता आपण निघालेलो आहोत mumbai कडे, त्या आपल्या ओळखीच्या दुनियेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि Ujjain चं vlog जर तुम्हाला पाहायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. दोन vlog मध्ये मी शेअर केलेला आहे, संपूर्ण Ujjain explore केलेलं आहे व्यवस्थित असं. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.